sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत आहेत chef Tushar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
Chef, Shravan special आज कोणती रेसिपी दाखवणार आहात? कारण आज मातृदिन आहे, पिठोरी अमावस्या आहे.
हो, बरेच वर्ष म्हणजे अनेक वर्ष लहानपणापासून आईनी जी रेसिपी मला खाऊ घातली आणि ती रेसिपी मी तिच्याकडनं शिकलेलो आहे खरं तर, आणि म्हणून मी टिपिकल आमच्या पद्धतीची म्हणजे सी के पी पद्धतीची ninav ही रेसिपी करून दाखवणार.
हम्म. ninav, ओके.
हो,
तर ninav ही रेसिपी आज आपण करणार आहोत, जी तमाम आपण गृहिणींना खरं तर डेडिकेट करतोय. या रेसिपीची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
ninav साहित्य: बेसन एक वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, नारळाचं दूध एक वाटी, गूळ अर्धी वाटी, वेलची पावडर एक चमचा, केशर सिरप एक चमचा, गावठी गुलाबाच्या पाकळ्या, मिक्स ड्रायफ्रुट्स आणि साजूक तूप.
ninav ही रेसिपी आज आपण करणार आहोत. साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल, आता बघूयात ते कसं करायचंय. शेफ, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ninav बनवण्यासाठी काय करायचं आहे?
पॅन दे, तूप,
साजूक तूप घेतोय आपण,
साजूक तूप दोन चमचे, थोडंसं तूप तापलं पाहिजे. आजच्या दिवसाला खरं तर खूप पारंपरिक महत्त्व आहे आणि म्हणूनच खरं श्रावण संपतो त्या दिवसाला आपण पिठोरी अमावास्या म्हणजेच मातृदिन असं म्हणतो.
बरोबर.
आणि आजच्या दिवशी आई वाण देते मुलाला आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आज श्रावण महिना संपतो, म्हणजे इतकं मोठं महत्त्व आहे आणि म्हणून आपण ते खूप सांभाळलं पाहिजे.
येस,
चण्याचं पीठ एक बाउल, अशी थोडंसं तूप दे बस. आणि हे छान आपल्याला एक थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
ओके.
छान लालसर रंगावरती आपण चण्याचं पीठ भाजून घेतलंय तुपावरती. आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे अर्धा बाउल, ते सगळं मिक्स कर.
हम्म. अच्छा,
गव्हाचं पीठ ॲड केल्यावरती पुन्हा एकदा आपण एक छोटा अर्धा चमचा तूप त्याच्यात ॲड करूया.
ठीक आहे.
ते कुठे कोरडं नाही झालं पाहिजे का खूप?
बस. हो हो. पुन्हा एकदा थोडंसं आपण लाल रंगावरती भाजून घेऊया. थोडं लालसर झालंय आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे,
ओके. ते किती घालणार आहोत आपण?
अर्धा बाउल. बस. तूप अख्खा चमचा आणि पुन्हा आता छान खरपूस असं आपण ते पूर्ण भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण नारळ खवणलेला आहे तो एक बाउल आणि नारळाचं दूध आहे ते एक बाउल.
हम्म. ओके, सगळं घालू ना?
हो, नारळाचं दूध आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे, अजून दोन तुकडे, कारण ते गोड असा पदार्थ आहे.
बरोबर.
बस. आणि आता छान हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये.
ओके ओके, तोपर्यंत आपण एक छोटूसा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर खूप खूप स्वागत वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये. आपण थांबलो होतो हा गूळ पूर्णपणे मिक्स होण्यासाठी आणि इन बिटवीन थोडंसं नारळाचं दूध आम्ही आणखी थोडंसं घातलेलं आहे, जेणेकरून ते फार कोरडं होऊ नये म्हणून.
येस. आता ह्याच्यामध्ये मी मुद्दामून गावठी गुलाब जो आहे तो घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये मिक्स कर.
गावठी गुलाब. ओके,
बस. वेलची पावडर
किती घालूया?
एक चमचा. परफेक्ट. आणि केशर,
केशर सिरप आहे.
हो केशर सिरप आहे तोही एक चमचा. परफेक्ट. आणि पुन्हा एकदा आपण मस्तपैकी हे मिश्रण एकजीव करून घेऊया.
आ खूपच कमाल सुगंध येतोय.
हो. आणि आपल्याला आता हे बेक करून घ्यायचं आहे. निखाऱ्यावरती आपण हे बेक करायचं असतं.
ओ अच्छा,
सो आता आपल्याकडे तेवढा वेळ नसल्यामुळे आपण मायक्रोवेव्हमध्ये बेक करून घेतो किंवा आज आपण कुकरमध्ये बेक करून घेणार आहोत.
ओके.
फक्त एक चमचा ह्याच्यामध्ये तूप मिक्स कर. मी गॅस बंद करतोय. बस. आणि एक ट्रे घे ज्याच्यात आपल्याला ही वडी सेट करायला ठेवायची आहे. First class. ट्रेलाही आपण तूप लावूया.
आणि आता हे मिश्रण आपण डिरेक्टली डिशमध्ये सेट करूया.
येस येस
येस, सेट झालंय छान. थोड्याशा ज्या आपण गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या त्या फक्त सेट करायच्या आहेत. ड्रायफ्रूट्स, मी मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. बदाम, काजू, पिस्ता, मनुका, हो खारीक आहे.
काळे मनुके आहेत, खारीक आहे.
फक्त हे सेट करून मला कुकर दे.
आपण डिरेक्टली गॅसवर ठेवूया.
हो, डायरेक्टली गॅस. आणि हे मस्तपैकी आपण सेट करायला ठेवून देऊया.
आपण पाणी वगैरे काहीच घालत नाही.
पाणी अजिबात घालत नाहीये. गॅस ऑन करायचा आहे. शिट्टी काढून टाक. परफेक्ट. एक वीस मिनिटं आपल्याला व्यवस्थित हे बेक करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, हे बेक होईपर्यंत साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला थांबावं लागेल. साधारण एक वीस मिनिटं छान बेक करून झालेलं आहे, थंड सुद्धा करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत.
येस,
मोठे मोठे क्यूब्स आपण करून घेतलेले आहेत आणि आता डिरेक्टली आपल्याला या गुलाबाने सजवलेल्या प्लेटमध्ये सर्व करायचे आहेत.
हो, सर्व करायचं. येस,
तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
ninav साहित्य: बेसन एक वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, नारळाचं दूध एक वाटी, गूळ अर्धी वाटी, वेलची पावडर एक चमचा, केशर सिरप एक चमचा, गावठी गुलाबाच्या पाकळ्या, मिक्स ड्रायफ्रुट्स आणि साजूक तूप. कृती: प्रथम एका पॅनमध्ये साजूक तूप गरम करून त्यात अनुक्रमे बेसन, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ खरपूस भाजून घ्या. नंतर त्यामध्ये ओलं खोबरं, नारळाचं दूध आणि गूळ घालून व्यवस्थित शिजवून घ्या. आता तयार मिश्रणामध्ये पुन्हा थोडं नारळाचं दूध, गावठी गुलाबाच्या पाकळ्या, वेलची पावडर, केशर सिरप आणि साजूक तूप घालून व्यवस्थित एकजीव करून घ्या. नंतर एका ट्रेला तुपाचा हात लावून तयार मिश्रण त्यामध्ये घाला व वरून गावठी गुलाबाच्या पाकळ्या आणि मिक्स ड्रायफ्रुट्सने गार्निश करून कुकरमध्ये शिटी काढून व झाकण लावून वीस मिनिटं बेक करून घ्या. तयार मिश्रणाच्या वड्या पाडून सर्व्ह करा. अशा प्रकारे ninav तयार.
आहा, इतकं अमेझिंग एकतर सजवलेलं आहे, त्यामुळे लगेच मला टेस्ट करावं असं वाटतंय ते.
वा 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 वा. आई असं वाण देणार असेल ना तर हा दिवस वर्षातून भरपूर वेळा यावा असं मला वाटतंय. शेफ, आणि इतकं छान पद्धतीने एकतर तुम्ही डेकोरेशन केलंय. आपण इनफॅक्ट वाफवताना सुद्धा गुलाबाच्या पाकळ्या ह्या वड्यांमध्ये घातल्या होत्या, तर त्याचा एक छान फ्लेवर आलेला आहे आणि मजा येते खायला खरंच.
एक टिपिकल सी के पी पद्धतीचा हा एक गोडाचा प्रकार आहे.
शेफ, तुम्ही आम्हाला इतकी सुंदर रेसिपी दाखवलीत, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला जर sugran या कार्यक्रमात पार्टिसिपेट व्हायचं असेल तर तुमचा एक फोटो आणि तुमच्या इनोव्हेटिव्ह रेसिपी आम्हाला पत्राने नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
आजच्या या दोन खास रेसिपी नंतर आपण इथेच थांबतोय आणि पुढच्या भागात आपल्याला भेटायचं आहे दोन नवीन खास रेसिपींसह. तोपर्यंत पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran. नमस्कार.